अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, तीन जून सोमवार. अगदी प्रत्येकालाच माहिती असेल की आज भागवत एकादशी. बघा, एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवण्यासाठी आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय आणि ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. खरं तर एकादशीच्या असंख्य सेवा तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या एकादशीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. बघा, असं म्हटलं जातं की एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते आणि मनातील इच्छा पूर्ण होते. बऱ्याच वेळा फिजिकल कंडिशन, कामानिमित्त बाहेर जाणं किंवा अशा काही गोष्टी असतात की इच्छा असूनही आपल्याला व्रत धरणं शक्य नसते. पण जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची एखादी सेवा जरी करताना तर तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ लाभते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे किंवा हा एक मंत्र सांगणार आहे जो भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करणारा किंवा भगवान श्री हरी विष्णूंचा बीज मंत्र आहे. या मंत्राचं जर तुम्ही आज रात्री झोपताना सात वेळा पठण केलं तर मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, आयुष्यातील संकटांचा नाश होईल, घरात बरकत येईल, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते संपत जाईल. बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांनी व्रत केलेलं आहे त्यांनी एक्स्ट्रा ही सेवा करा, ज्यांनी काहीच केलेलं नाहीये त्यांनी आवर्जून ही सेवा करा. संपूर्ण व्रताचं फळ लाभेल आणि मनात असणारी प्रत्येक इच्छा पण पूर्ण होईल. आता कुठला मंत्र आहे, काय उपाय आहे हे सगळंच पुढे मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे बाराच्या आत ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे खडीसाखर. तुम्हाला सात खडीसाखरेचे तुकडे घ्यायचे आहेत, नसेल तर गूळ घ्या. आपल्या घरामध्ये जे गूळ जो गूळ असतो त्याचे सात छोटे छोटे खडे घेतले तरीही चालेल. देवघराच्या समोर बसून केलं तरीही चालेल किंवा तुमची जी बेडरूम असेल तर तिथे उत्तर दिशेला तोंड करून किंवा तुमचा लिव्हिंग एरिया हॉल असेल तिथे उत्तर दिशेला तोंड करून बसला तरी चालेल, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते आणि पूजा पाठ करण्यासाठी ही अत्यंत शुभ दिशा मानली जाते. ठीक आहे, सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये हे सातही तुकडे जे आहेत हे खडीसाखरेचे किंवा गुळाचे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक गुळाचा किंवा खडीसाखरेचा जे काही घेतलंय ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, हाताची मूठ बंद करायची आणि आणि तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा भगवान श्री विष्णूंना पूर्ण करण्या होण्यासाठी प्रार्थना करायची. भगवान श्री विष्णूंची प्रतिमा किंवा माता लक्ष्मीची एक प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची आणि आता जो मंत्र सांगते तो मंत्र सात वेळा म्हणायचा. बघा मंत्र व्यवस्थित ऐका, समजा नाहीच कळाला तर नित्यसेवेचं पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये पस्तीस थर्टी फाय पेज नंबर काढा, तिथे भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र असं दिलेला आहे, हाच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा मंत्र आहे श्रीवत्स श्रीवत्स धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्रीवत्स धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. श्रीवत्स धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. श्रीवत्स धारायण वक्षमुक्ता माला षडाक्षरम. ठीक आहे, हा मंत्र सात वेळा तुमचा म्हणून झाला की त्याच्यानंतर हा गुळाचा खडा किंवा खडी साखरेचा खडा हा समोर एक पिवळ्या रंगाचं निळ्या रंगाचं एक वस्त्र ठेवा किंवा मग लाल रंगाचं सफेद रंगाचं ठेवलं तरीही चालेल, छोटं. आणि नसेल तर कागद घ्या, सफेद रंगाचा कागद घ्या आणि त्याच्यामध्ये हा खडी साखरेचा किंवा गुळाचा खडा ठेवून द्या. पुन्हा दुसरा गुळाचा किंवा खडा साखरेचा खडा घ्यायचा, सांगितलेला मंत्र म्हणायचा, सात वेळा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा अभिमंत्रित केलेला हा खडा त्या कागदात किंवा कापडात ठेवून द्यायचा. असे सातीच्या साती खडी साखरेचे खडे किंवा गुळाचे जे खडे आहेत ते अभिमंत्रित करत इच्छा व्यक्त करत तुम्हाला तिथे ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याची पुडी करायची आहे. ठीक आहे, ही पुडी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेलाच ही पुडी रात्रभर ठेवायची. संपूर्ण एकादशी संपेपर्यंत रात्रभर तुम्हाला ही पुडी आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवून द्यायची आहे. सकाळी उठल्यानंतर उत्तर दिशेहून ती पुडी काढायची, त्यातील एक खडीसाखर किंवा गुळ गुळाचा खडा काढायचा, आंघोळीच्या पाण्यात घालायचा, स्वच्छ स्नान करायचं. आता शिल्लक राहतील सहा खडे. तर आंघोळ करून आल्यानंतर जो साव जो दुसरा एक खडा असेल गुळाचा किंवा खडीसाखरेचा तो तुम्हाला पाण्यात, दुधात किंवा मग चहामध्ये प्राशन करायचा आहे. त्याच्यानंतर राहणारे जे पाच खडीसाखरेचे किंवा गुळाचे खडे आहेत त्यातील एक गुळाचा खडा किंवा खडीसाखरेचा जे तुम्ही घेतला असेल ते तुम्हाला मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. त्याच्यानंतर जे शेवटचे बघा सात खडीसाखरेचे तुकडे होते त्यातील तीन खडीसाखरेचे तुकडे गेल्यानंतर शेवटचे जे चार खडीसाखरेचे तुकडे जे शिल्लक राहतील हे तुम्हाला तुमच्या घराच्या चार दिशांना अर्पण करायचे किंवा घराच्या चार दिशांना तुम्हाला ते समर्पित करायचे. म्हणजे घराच्या बाहेर निघायचं, जे चार दिशा, ज्या चार कोपऱ्या आहेत त्या चारही दिशांना एक एक तुम्हाला फेकून द्यायचं आहे. याने अखंड माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहील, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त राहील. बघा, हा मंत्र जो आहे तो भगवान श्री विष्णूंचा बीज मंत्र आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात पस्तीस पेज नंबरवरती तो दिलेला आहे. जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी रात्री खडी साखरेचे किंवा गुळाचे खडे घेऊन हा मंत्र म्हणाल, हे तुकडे जेव्हा तुम्ही अभिमंत्रित कराल, बघा गुळ आणि खडी साखर ही भगवान श्री विष्णूंच्या सेवेत अत्यंत प्रभावी मानली जाते. गुळाचा किंवा खडी साखरेचा जर तुम्ही उपाय केला तर आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद आणि गोडवा येतो. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणून एक एक गुळ गुळाचा खडा जेव्हा अभिमंत्रित कराल आणि जेव्हा अभिमंत्रित केलेले हे चार हे सातही खडे जेव्हा घराच्या उत्तर दिशेला ठेवाल तेव्हा धन धान्य यामध्ये बरकत होत राहील. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा असल्याने माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील. सकाळी अंघोळीच्या पाण्यात हा एक गुळाचा खडा घातल्याने त्या पाण्याने स्नान केल्याने शरीर पवित्र होऊन जाईल. राहिलेले जे गुळाचे खडे आहेत त्यातील एक खडा जेव्हा तुम्ही प्राशन कराल तेव्हा आतमध्ये असणारी नकारात्मकता, बाधा हे सगळं समाप्त होईल. आणि जेव्हा चहू बाजूनेही गुळाचे खडे तुम्ही अर्पण किंवा समर्पण कराल तेव्हा लक्षात ठेवा, चहू बाजूने तुमच्या घरात लक्ष्मीचा ओघ येईल, पैसा येईल, सुख येईल, आनंद येईल, भरभराट येईल. अत्यंत साधा उपाय आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यातील आर्थिक स्थिती ही सुधारत जाईल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते याच चहू दिश बाजूने किंवा याच चारही दिशाने निघून जाईल. तर प्रत्येकाने संकटांचा नाश करण्यासाठी, विघ्न संपवण्यासाठी आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एकादशीच्या दिवशी उपाय आवर्जून करा. तुम्ही प्रत्येक एकादशीला करू शकतात. एक एकादशी करून बघा, या एका एकादशीमध्ये तुम्हाला काय लाभ होईल ते मला आपल्या या व्हिडिओमध्ये आवर्जून कळवा.